मिनिटासाठी आली आणि नाही तर पाणी पिते. पा पा आमचं कॅमेरामॅन लय डेंजर आहे. हे कॅमेरामॅन बरं का आमचं. आणि ना हे इतकं गवत घेणार आहे आता, उचलून घेणार आहे ना.
नाही.
<laughs>
टंग टंग.
मी करत होते ब्लॅक टी. आता एकच ब्लॅक टी पाहिजे होता, पण शेवटी कस्टमर हे देव असतं असं म्हटलं जातं, म्हणजे म्हणतातच आणि आहेच बरं का. तर त्यासाठी त्यांनी जे सांगितलं त्यांना रिस्पेक्ट दिलाच पाहिजे. एक कप का होईना पण ते दिलंच पाहिजे. दहा रुपयाचा प्रश्न नसतो बरं का, पण त्यांना रिस्पेक्ट देण्याचा प्रश्न असतो. आणि मी ब्लॅक टी जर करताना ना थोडंसं पहिल्यांदा पाणी उकळून घेत असते, कारण पाणी जर उकळून घेतलं ना तर छान म्हणजे कलर येतो चहा पावडर टाकल्यानंतर. आणि मग त्यामुळे उकळून घेतलं ना पाणी की मी चहा पावडर टाकते आणि नंतर साखर टाकते, नंतर वेलची पूड टाकत असते. म्हणजे चहाही स्ट्रॉंग होतो आणि थोडंसं चायपत्ती थोडी जास्त टाकते, कारण मग स्ट्रॉंग चहा असला ना छान वाटतं. चहा पावडर कमी आणि साखर जास्त, ते नुसतं गोड गोड लागतो. आणि ना मी त्यांना ब्लॅक टी दिला होता. तर आता व्यवसाय मी सांगत असते कायम, छोटा असो वेट मोठा असो, तो व्यवसाय हा व्यवसाय आहे. कस्टमर हे देव आहेत, त्यांना जे पाहिजे ते दिलंच पाहिजे. कारण आता कॉफीचं वगैरे चालतं किंवा चहा रेडी असतो, पण आता पाहिजे म्हटल्यानंतर ब्लॅक टी का होईना पण त्यांना करून दिलंच पाहिजे असं असतं माझं. चुलीवर करायचं म्हटलं ना म्हणजे बरेच दिवस झालं सवय नाही बरं का, खूप टेन्शन येते. आणि आमचं कॅमेरामॅन म्हणे आता आहे ना तू सगळं ठेव आणि पहिले भजे करून घे, शेव राहू दे म्हणे, तुला काही जमत नाही आता. कॅमेरामॅनला लय बोलायला लागत आमच्या, आणि हसायला पण लय लागते. म्हणे तुला जमत नाही, तू हे राहू दे शेव आणि भजे करून टाक आता, लय झालं म्हणे तुझं. चुलीवरती धूर पण लय लागतोय. म्हटलं पाहूया प्रयत्न करून जमतंय की नाही. म्हणजे उद्या आहे ना ते मोठ्या मशीनने शेव करता येईल, पण पाहू म्हटलं एकदा दोनदा आचार्यच भाऊ बोलावं लागेल, कारण आहे ना मला नाही वाटत हे जमेल म्हणून. प्रयत्न चालू आहेत, काय आता पाहूया.
कारण काय होतं, घरी करायचं काय वाटत नाही, पण असं जास्त करायचं म्हटलं मला नाही वाटत सक्सेस होईल इतकं जास्त तरी. आणि फर्स्ट टाईम नाही, स्टार्टिंगला थोडं बोलवावंच लागेल आचार्याला. हो काय होतं. आणि ना यात हे काय असं मोठं हे म हे ना म्हणजे ते जे मशीन आहे ना त्यामध्ये बारीक शेव येते आणि यामध्ये ना मोठी शेव येते. हे आपण दिवाळीला करतो तशी शेव येते याच्यामध्ये. म्हटलं आता ना हे पीठ वाया जाण्यापेक्षा आहे ना आपलं करून टाकावं, कारण पर्याय नाही, केलं तर पाहिजेच. घरामध्येच केलं असतं पण काय झालं गॅसची टाकी जोडलेली नाही. म्हणलं चला आहे चुलीवर उजेड वगैरे आहे तर करून घेऊया. त्या मशीनने बारीक होती आणि मोठी होती शेव, पाहूया काय होते.